नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती ही यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील समर्थांच्या दासबोधातून घेतलेल्या काही ओळी आणि जी कविता आहे लेखन कसे असावे, ही कविता आपण आज पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. वाटोळे सरळ मोकळे, ओतले मसीचे काळे, कुळकुळीत ओळी चालिल्या ढाळे, मुक्तमाळा जैशा. अक्षर मात्र तितुके नीट, नेमस्त पैस काणे नीट, आडव्या मात्रा त्याही नीट, आरकुली वेलांट्या. पहिले अक्षर जे काढिले, ग्रंथ संपे तो पाहात गेले, एका टाकेची लिहिले ऐसे वाटे. अक्षरांचे काळेपण, टाकाचे ठोसरपण, तैसेची वळण वाकण सारिखेची. वोळीस ओळी लागेना, आरकुली मात्रा भेदिना, खालिले ओळीस स्पर्शेना अथवा लंबाक्षर. ज्याचे वय आहे नूतन, त्याने लिहावे जपोन, जनासी पडे मोहन ऐसे करावे. भोवते स्थळ सोडून घ्यावे, मध्येची चमचमीत लिहावे, कागद झडताही झडावे, न लगेची अक्षर. तर मित्रांनो, ही समर्थांच्या दासबोधातून घेतलेल्या काही ओळी तुम्हाला कशा वाटल्या ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक करा आणि कमेंटही करा आणि शेअरही करा. धन्यवाद.